श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रागाला आवरत चला, कारण त्याचे अस्तित्व क्षणभरासाठी असले तरी ते आयुष्यभराचे नुकसान करण्याची ताकद ठेवून जाते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तीस एप्रिल बुधवारी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानले जाते. या दिवशी स्नान, दान, यज्ञ, पूजा इत्यादी करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशी कुठलेही शुभ कार्य केले तर ते अक्षय होते, म्हणून अक्षय तृतीयाला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीया दिवशी सोनं खरेदी केलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये सोनं एक लाख रुपये झालं आहे. त्यामुळं सोनं खरेदी करणं खूप अवघड झालं आहे. त्यामुळं सोन्यापेक्षासुद्धा मौल्यवान वस्तू ह्या जगात आहेत, ते म्हणजे दान धर्म तुम्ही करू शकता. सोनं खरेदी केलं नाही तरीही काही हरकत नाही, परंतु अक्षय तृतीया दिवशी सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं. आपल्या घरात सुख, समृद्धी, संपत्ती प्रवेश करतं असं म्हटलं गेलं आहे. भूमिपूजन, गृहपूजन इत्यादीसारखे धार्मिक कार्य तुम्ही अक्षय तृतीया या दिवशी करू शकता. माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचं पूजन अक्षय तृतीया दिवशी नक्कीच करा. या दिवशी पितरांचं तर्पण केल्यानं आपल्याला पितरांचे आशीर्वादही मिळत असतात. तुमच्या कुंडलीत जर पितृदोष असेल तर आपल्या जीवनात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. घरामध्ये पैसा येतो परंतु तो टिकत नाही. घरात भांडणे होतात, कलह होतात. तर या सर्व पाठीमागं मूळ म्हणजे पितृदोषाचं कारण असतं. तुम्ही कितीही मेहनत करता, किती कष्ट करता, परंतु त्यात तुम्हाला यश मिळत नाही. अशा वेळी समजून जा की तुमच्या कुंडलीत पितृदोष हा खडतर आहे. या पितृदोषाचं निवारण करण्यासाठी, पितरांना खुश करण्यासाठी आपण अक्षय तृतीयेला एक उपाय हा करायचा आहे. त्यामुळं अक्षय तृतीयेला कोणता उपाय करायचा ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर अक्षय तृतीया या दिवशी आपण कुठलंही काम केलं तर ते अक्षय राहतं, म्हणून आपल्याला या दिवशी सेवा उपाय हे करायचे असतात. चला तर पाहूया अक्षय तृतीया दिवशी कोणते उपाय करायचे आहेत. तर अक्षय तृतीया दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्ही गंगेचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला गंगाजलाने स्नान करायचे. नंतर आपल्या पूर्वजांचं स्मरण करा, जसे की तुमचे आईवडील असतील, आजी आजोबा असतील, म्हणजे जे सर्व कुठलेही जग सोडून गेलेले असतील त्यांचं तुम्हाला इथं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला स्नान स्नान झाल्यानंतर आपल्याला दक्षिण आपल्या घरात दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला पितृसूक्त आणि बाह्यसूक्त या दिवशी नक्कीच तुम्ही पठण करा.
देवपूजा करण्या अगोदर आपल्याला हे सूक्त म्हणण्यास सांगितलं जातं. आपण दक्षिण दिशेकडे तोंड करून हे सूक्त या दिवशी तरी म्हणण्याचा नक्कीच प्रयत्न करा. याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला ते बाह्य सूक्त आणि पुरुष सूक्त मिळून जाईल, ते तुम्ही नक्कीच या दिवशी म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि त्याच्यानंतर आपल्याला देवपूजाही करायची असते, हे लक्षात ठेवा. अगोदर देवपूजा करून तुम्ही नंतर ते म्हणू शकत नाहीत, कारण अगोदर आपल्याला पितरांची सेवा करायची असते, मग नंतरच आपल्याला देवपूजाही करायची असते. त्यामुळं या दिवशी तुम्ही पुरुष सूक्त सॉरी पितृ सुक पितृंचं पितरांचं जे सेवा आहे ना बाह्यसूक्त, हे नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. नंतर देवपूजा करा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची या दिवशी पूजा तुम्ही नक्कीच करा. धूप दीप लावून आरती करा. आता आरती झाली, नंतर आपल्याला घरात एक गोड खिरीचा नैवेद्य करायचा आहे. आता कुठला उपाय करायचा या दिवशी तर ते तुम्ही पहा. या दिवशी आपल्याला गोड अशी खीर बनवायची आहे. खीर बनवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चपाती आपल्याला चुरून घ्यायची, म्हणजे खीरीमध्ये आपल्याला चपातीचा काला बनवायचा आहे आणि हा काला आपल्याला घराच्या छतावर ठेवून यायचा आहे. हा काला आपल्याला कावळ्याला खाऊ घालायचा आहे. त्याने काय होईल, पितरांना शांती तर मिळेलच, परंतु तुमचे पितर आहे ते कावळ्याच्या रूपात नक्कीच हा भोग तुमचा अर्पण करतील. त्याने तुमच्या कुंडलीत जर पितृदोष असेल तर तो नक्कीच दूर होईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्कीच करा. का या दिवशी आपल्याला कावळ्याला घास हा चारायचा असतो, त्यामुळं या दिवशी तुम्ही दही भाताचा जरी उपाय केला तरीही काही हरकत नाही. तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल, परंतु पितरांना खीर गोड पदार्थ असतो म्हणून खीर आणि चपातीचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणून तुम्ही कावळ्याला या दिवशी खीर आणि चपातीचा नैवेद्य नक्कीच द्या. तुमचे पितर ते कावळ्याच्या रूपात येऊन तो भोग नक्कीच आपला अर्पण करतील. यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतील त्या दूर होईल, प्रत्येक कामात यश मिळेल. बघा, काही काही ठिकाणी असं तुमच्या पण निदर्शनात आलं असेल की काही लोक खूप कमी मेहनत करतात, परंतु त्यांना त्या मेहनतीचं लवकर फळ मिळतं, म्हणजे त्या गोष्टीत ते लवकर सफल होतात. परंतु काही लोक पाहना दिवसरात्र कष्ट करतात, परंतु त्यांना त्या गोष्टीत यश मिळत नाही, त्यांना कुठल्याच गोष्टीत सफलताही मिळत नाही. त्याचं मूळ कारण म्हणजे पितृदोष असतो. त्यामुळे तुमच्या कुंडलीत जर पितृदोष असतील तर तुम्हाला कुठल्याही कामात यश मिळत नाही. तर कावळ्याला घास दिल्यावर, आता कावळ्याला तुम्ही घास दिलाय, सकाळी द्या, बाराच्या आत आपल्याला कावळ्याला घास हा द्यायचा असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. कावळ्याला घास दिल्यानंतर काय करायचं, घरात यायचं, घराच्या दक्षिण दिशेला आपलं तोंड करायचं आहे, कारण पितरासाठी दक्षिण दिशा ही शुभ मानली जाते. नंतर एक आपल्याला धूप घ्यायचा आहे, धुपेवर तुम्ही थोडी खीर टाका आणि घराच्या सर्व कोपऱ्यात ती धूप ठि फिरवायची आपल्याला. त्यामुळे घरातील निगेटिव्हिटी असते ती दूर होईल. आणि नंतर हा धूप आपल्याला दरवाजाच्या बाहेर तुम्ही लावू शकता. तर आता ह्या दिवशी तुम्हाला अक्षय तृतीयाला घरा घराजवळ तुमच्या पिंपळाचं झाड असेल तर तिथंसुद्धा तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, याने पण पितृदोष हा नष्ट होतो. दुसरा उपाय म्हणजे काय, अक्षय तृतीयाला दान करणं खूप म्हणजे महत्त्वाचं मानलं जातं. अक्षय तृतीयाला दान केल्यानं आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो असं म्हणतात. अक्षय तृतीयाला तुम्हाला आपल्या वाडवडिलांना म्हणजे तुमच्या आजी आजोबाला ज्या काही गोष्टी आवडायच्या ना त्या गोष्टी तुम्ही दान नक्कीच करा. आपल्या इच्छेप्रमाणे या दिवशी तुम्हाला आपल्या पूर्वजांच्या स्मरणात दान करायचं असतं. त्यामुळं तुम्हाला ज्या तुमच्या इथं शक्ती तुम्हाला इच्छा असतील तशा तुम्ही दान करा, त्यामुळं तुम्हाला सुद्धा त्यांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. आता कित्येक लोकांच्या मनात अशी शंका असते की कावळ्याला खरंच आत्मा दिसतो का, म्हणजे कावळ्याला जर आपण अन्न खाऊ घातलं तर ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो का, असं काही जणांच्या मनात शंका उत्पन्न होते. तर ह्याच्या मागं अशी कथा आहे की कावळा हा इंद्राचा मुलगा होता. तर प्रभू रामाने कावळ्याला शाप दिलाय, हे आपल्याला प्रत्येक जणाला खूप जणाला म्हणजे माहीत आहे की प्रभू रामाने कावळ्याला शाप दिला होता. त्यामुळं कावळ्याला फक्त एकाच डोळ्याने दिसतं आणि त्यांना असा शाप नंतर वरदान पण विशेष शाप असा मिळाला होता की जो कोणी पितरांना अन्न देईल आणि ते अन्न जर कावळ्याने ग्रहण केलं तर ते पितरांपर्यंत पोहोचन. म्हणून अक्षय तृतीयेला आपल्याला कावळ्याला घास दिला जातो, कारण तो घास आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो आणि पितर तुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळं आपल्याला अक्षय तृतीये दिवशी कावळ्याला अवश्य घास तुम्ही घालण्याचा प्रयत्न करा. अक्षय तृतीयेला आता असं म्हणतात की अक्षय तृतीयेलाच कावळ्याला घास का चारायचा, तर काय, तर अक्षय तृतीया म्हणजे काय, अक्षय, अक्षय म्हणजे कधीही क्षय नाही पावणारे. तर आपण कुठलेही काम करतो अगदी मनापासून आपण देवाची भक्ती करतो तर ते पूर्ण होण्यासाठी म्हणजे आपण जर एखादं काम मनापासून केलं तर भगवानसुद्धा आपल्याला प्रसन्न होतात. म्हणून अक्षय तृतीया दिवशी आपण कुठलीही सेवा केली, मग ते पितरांसाठी असो किंवा देवासाठी असो, ती अक्षय होते, म्हणजे कधीही नष्ट पावणारी होते. म्हणून अक्षय तृतीये दिवशी आपल्याला हे उपाय करायचे असतात. पितरांचं स्मरण या दिवशी तुम्ही नक्कीच करा आणि कावळ्याला घास द्या. बघा ते पितरांपर्यंत पोहोचतं आणि पितरांचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होतात. तुमच्या घरात ज्या काही अडचणी असतात त्या तुमच्या नक्कीच दूर होतील. त्यामुळं अक्षय तृतीया दिवशी तुम्ही हा उपाय नक्कीच करा. अक्षय तृतीया दिवशी करा. तसेच अमावस्याला सुद्धा पितरांच्या संतुष्टीसाठी आपल्याला दुपारी बाराच्या आत कावळ्याला घास चारण्यास सांगितला जातो. तुम्ही अमावस्या दिवशी सुद्धा हा उपाय करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. त्यामुळे तुम्हाला पितरांचे आशीर्वाद तर नक्कीच मिळतील. त्यामुळं अक्षय तृतीया दिवशी स्नान, दान, पूजा, होम हवन इत्यादी करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नाही झालं तरी तुम्ही या सेवा नक्कीच करा. सेवेमध्ये खूप ताकद आहे, तुम्हाला ती खूप खूप म्हणजे काय खूपच काहीही देऊ शकते. जे तुमच्या मनात आहे, मनात ज्या इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. म्हणून या दिवशी भक्ती करण्याचा, नामस्मरणाचा प्रयत्न तरी नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.